ओम शांती. वीस ऑक्टोबर दोन हजार आठची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे संतुष्ट मणी बनून विश्वामध्ये संतुष्टतेचा प्रकाश पसरवा. संतुष्ट रहा आणि सगळ्यांना संतुष्ट करा. आज बाबा आपल्या नेहमी संतुष्ट राहणाऱ्या संतुष्ट मणींना पाहत आहेत. प्रत्येक संतुष्ट मणी बापाची प्यारी आहे. संतुष्टता सगळ्यांनाच आवडते. संतुष्टता नेहमी सर्व प्राप्ती संपन्न आहे. त्यांचा चेहरा, त्यांचे डोळे वायुमंडलमध्येही संतुष्टताची लाट पसरवतात. जिथे संतुष्टता आहे तिथे विशेषताए येतातच. संतुष्टता संगमयुगात विशेष बापाची देण आहे. संतुष्टताची स्थिती परिस्थितीच्या वर नेहमी विजयी आहे. परिस्थिती बदलते, पण संतुष्टताची शक्ती नेहमी प्रगती करवत राहते. कोणतीही परिस्थिती येवो, संतुष्ट मणीच्या समोर एक पपेट शो, कार्टून शो दिसतो. म्हणून संतुष्ट आत्मा कधी परेशान होत नाही. कोणत्याही परिस्थितीला मनोरंजन अनुभव करते. दृश्य कितीही बदलले तरी साक्षीदृष्टाच्या सीटवर स्थित राहणारी संतुष्ट आत्मा साक्षी बनून प्रत्येक परिस्थितीला स्वस्थितीने बदलून टाकते. सगळेच मुलं विशेष बापाचे स्नेही, सहयोगी, लाडके आणि गोड गोड स्वपरिवर्तक मुलं आहेत. लाडका तोच असतो जो बापाचे अनुकरण करतो. बाबा म्हणतात, स्वतःला आत्मा समजून मला माझी आठवण करा.
बाबांची आठवण करणारी आत्मा, जिला की बापाचा खजाना मिळाला, सेवेशिवाय राहू शकत नाही. अथाह प्राप्ती आहे, अखूट खजाना आहे. बापाचा खजाना सगळा मिळाला आहे. दाताचे मुलं आहेत तर दिल्याशिवाय राहू शकत नाही. मुलं म्हणतात संतुष्ट राहणे सोपे आहे, पण संतुष्ट करणे थोडे कठीण आहे. बाबा सांगतात याची विधी आहे. कोणी असंतुष्ट झाला तरी त्याच्यासाठी शुभ भावना, शुभकामना ठेवा. स्वतःला नेहमी न्यारा आणि बापाचा प्यारा अनुभव करा. त्या आत्म्याच्या व्हायब्रेशनपासूनही न्यारा असल्याचा अनुभव करा. न्यारेपणचे आणि बापाचे प्यारेपणच्या श्रेष्ठ स्थितीचे व्हायब्रेशन त्या आत्म्यापर्यंत नाही पोचले तरी वायुमंडलमध्ये तर नक्कीच पसरेल. जर कोणी परिवर्तन होत नसेल तर त्या आत्म्याचा प्रभाव व्यर्थ संकल्पाच्या रूपाने पडत राहतो. म्हणून त्याच्याविषयी नेहमी शुभ भावना ठेवा, ठेवायला पाहिजे. त्याच्यासाठी शुभकामना ठेवायला पाहिजे. बाबा म्हणतात तोंडातून असे बोल निघाले पाहिजे जसे काही मुखातून फुलांची वर्षा होत आहे. चेहऱ्यावर स्मित हास्य पाहिजे, दृष्टी गोड पाहिजे, प्रेमळ पाहिजे. मनसा संकल्प, वाणी म्हणजेच बोल आणि संबंध संपर्क नेहमी मधुरता म्हणजेच महान बनवायला पाहिजे. कारण वर्तमान वेळी लोक प्रॅक्टिकल जीवन पाह पाहू इच्छितात. ब्रह्मा बाबांना पाहिले, त्यांचे प्रत्येक पाऊल श्रीमतप्रमाणे होते, म्हणून ते संपूर्ण फरिश्तेपणच्या मंजिलवर पोहोचले, अव्यक्त फरिश्ता बनले. असेच बाबांचे अनुकरण करायला पाहिजे.
बाबा म्हणतात वेळ अचानक आणि नाजूक येत आहे, म्हणून एव्हर रेडी अशरीरीपणचा अनुभव आवश्यक आहे. कितीही बिझी असले तरी एक सेकंड अशरीरी बनण्याचा अभ्यास करून पाहायला पाहिजे. कारण येणारी येणारी वेळ हलचलची असेल. अशा स्थितीमध्ये अचल स्थिती आवश्यक आहे. आत्तापासूनच अभ्यास करायला पाहिजे. ओम शांती.